Chhatrapati Shivaji Maharaj आंचा अवमान आणि इतिहास अभ्यासक Indrajeet sawant यांना जिवे मारण्याची धमकी देणारा Prashant Koratkar अखेर जेलमधून बाहेर आलाय. जामिनाची न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर आज दुपारी त्याला कळंबा कारागृहातून बाहेर काढण्यात आलेला आहे. याआधी अनेकदा कोरटकरवर हल्ले झाले होते आणि त्यामुळे आज अतिशय काळजीपूर्वक त्याला कारागृहातून बाहेर काढलं. त्यानंतर विमानाने कोरटकरला मुंबईला पाठवण्यात आलं. कोर्टाने हा जामीन देत असताना अनेक नियम आणि अटी घातलेल्या आहेत. आपण बघतोय 17 दिवसांमध्ये नेमकं काय झालं बघूयात. कोर्टाकडून 50,000 रुपये जात मुचलक्यावर कोरटकरला जामीन देण्यात आला. तक्रारदार आणि फिर्यादी यांना इजा पोहोचवण्याच्या दृष्टीनं कोणताही प्रयत्न करू नये. तपासाची गरज असेल त्यावेळेला जुना राजवाडा पोलिसात हजर राहण्याचे निर्देश देण्यात आले. कोरटकरला कळंबा कारागृहाच्या अंडा बराकमध्ये ठेवण्यात आलं होतं. 12 दिवसांच्या काळात त्याच्या पत्नीने एकदाच भेट घेतली. पत्नी सोडल्यास त्याला कोणीही भेटलं नाही. स्वतंत्र बराकमध्ये कोरटकरला ठेवल्यानं त्याचा इतरांशी कोणताच संपर्क आला नाही. बराकीत त्याला वर्तमानपत्र, पुस्तकही देण्यात आली नाहीत. बराकमध्ये आपल्याच विचारात कोरटकरचा एकांकी वावर होता. जेवण देखील कमी प्रमाणात घेतल्याचं समोर आलंय. जेलमध्ये कोरटकरला कोणतीही विशेष सुविधाही देण्यात आलेली नव्हती.
Zee 24 Taas.